नमस्कार, मी रेणू या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर माझ्या सर्व मैत्रिणींना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहात तर हे ब्लाऊज कट करून राहिलेले शिल्लक कपडे आहेत, त्याचं मी हळदी कुंकू वाण म्हणून गिफ्ट देण्यासाठी इथे एक आयडिया सुचवलेली आहे, तर तेही आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तरी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं हे बघा, बघू शकता ह्याप्रमाणे हे पीस उरलेले असतात शिल्लक तुकडे, तर त्याचा आपण इथं खूप छान असा उपयोग केलेला आहे. तर इथं दोन्हीसुद्धा गोल्डन कलरमध्ये आहेत, अस्तरसाठी घेतलेला आहे मी आणि हा मेन फॅब्रिक मी लावणार आहे. तर इथं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे ह्याप्रमाणे आणि ह्याची लांबी मी घेतलेली आहे दहा इंच, तर तुम्ही ह्यापेक्षा कमीही घेऊ शकता, आठ किंवा नऊ इंच. तर इथं मी दहा इंच लांबी घेतलेली आहे. तर याप्रमाणे डबल पीस हे मी कटिंग करून घेणार आहे. तर इथे लाईन आखून घ्यायची आहे आधी आणि इथून कटिंग मी करणार आहे. तर त्याप्रमाणे लांबी मी दहा इंच घेऊन कटिंग केलेलं आहे. हे दोन पीस आपले तयार झालेले आहेत कट करून. तर आता अस्तरसाठी मी हा कापड घेतलेला आहे, तो सुद्धा ब्लाऊज पीस कट करूनच घेतलेला आहे उरलेला, आणि इथं फोमसुद्धा मी वापरणार आहे आणि त्या साईजनुसार इथं मी फोम आणि अस्तरसुद्धा कटिंग केलेला आहे. तर लांबी दहा इंच आणि रुंदी ही अकरा इंच आहे. तर इथं रुंदी अकरा इंच आहे, त्या बाजूनी ह्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथं बघा एक पिन जोडून घ्यायची आहे, सेफ्टी पिन, आणि एका कॉर्नरपासून इथं पाऊण इंचाने म्हणजे एक इंचमध्ये दोन लाईन कमी ह्याप्रमाणे इथं मार्किंग करून घेतलेली आहे आणि अशी ही तिरकस लाईन आपण मार्किंग करून घ्यायची आहे आणि हा भाग इथं कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथं व्यवस्थितपणे तिरकस हा भाग कटिंग करून घेतलेला आहे, पाहू शकता इथं पिन बाजूला ठेवायची आहे काढून आणि ह्याप्रमाणे कट केलेले भाग आपले व्यवस्थित असे ह्याप्रमाणे दिसत आहेत. आणि इथं फोमसुद्धा घेतलेला आहे मी आणि अस्तरला कापडसुद्धा घेतलेला आहे. तर फोम आणि अस्तर आपण व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. तर हे दोन्ही भाग ह्याप्रमाणे ठेवायचे आहे. त्याच्यामध्ये बघा इथं फोम ठेवून घ्यायचा आहे, दोन्ही भागावरती व्यवस्थित ठेवायचं आहे, उलटसुलट होऊ नये. आणि त्यानंतर आपण इथं वरच्या बाजूने अस्तर ठेवणार आहे ह्याप्रमाणे. तर पाहू शकता इथं, तर ह्याप्रमाणे आपण व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि पिना जोडून घ्यायचे आहे तिथं. तर मध्यभागी फोम ठेवलेला आहे आणि वरतून अस्तर ठेवलेला आहे आणि खालील बाजूने मेन फॅब्रिक ठेवलेला आहे. याप्रमाणे पिना आपण जोडून घ्यायचे आहेत आणि ह्या बाजूने आपण सरळ बाजूने बघा चारही बाजूने शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर पिना व्यवस्थित लावून आपण शिलाई देऊन घ्यायचं आहे चारही बाजूने. तर मैत्रिणींनो, ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते जाऊन चेक करू शकता. आणि ह्या व्हिडिओतील थोडंफार काहीही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्याप्रमाणे चारही बाजूने शिलाई देऊन झालेली आहे. राहिलेलं एक्स्ट्राचं कापड इथं कटिंग करून घ्यायचं आहे.
तर इथं पूर्णपणे आपला साईडनं असलेलं एक्स्ट्राचं कापड कटिंग करून झालेलं आहे. तर अशा ह्या तिरकस आपण शिलाई देऊन घ्यायचं आहे. तुम्ही अशा उभ्या आडव्या पण देऊ शकता, परंतु तिरकस मारल्यानंतर कसं छान दिसतं, त्यासाठी इथं तिरप्या आडव्या लाईन शिलाई देऊन घ्यायचं आहे. उभ्या आणि आडव्या अशा दोन्ही पण साईडनं आपण देऊन घेणार आहे. तर इथे ह्याप्रमाणे पूर्णपणे थोडा थोडा अंतर ठेवून आपण शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं ह्याप्रमाणे पूर्ण भागावरती शिलाई दिलेली आहे. तर ह्याप्रमाणे इकडं सुद्धा आपण शिलाई देऊन घेणार आहे तिरप्याच. तर इथं पाहू शकता ह्याप्रमाणे थोडा थोडा अंतर ठेवून, तर इतका आपण अंतर ठेवलेलं आहे तिथंच इथं सुद्धा त्याच अंतराने इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे पूर्ण भागावरती. तर इथं पूर्णपणे शिलाई देऊन झालेले आहेत उभ्या आणि आडव्या तिरप्या लाईन. तर याप्रमाणे आपला पूर्णपणे तयार झालेला आहे एक भाग. आता दुसरा भागसुद्धा त्याचप्रमाणे इथं शिलाई देऊन घेतलेला आहे मी. पाहू शकता इथं ह्याप्रमाणे दोन्ही भाग आपले शिलाई देऊन झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे, हा एकावर एक ठेवायचा आहे ह्याप्रमाणे. तर इथं एकावरती दुसरा आपण समान ठेवून घ्यायचा आहे आणि खालील कोपऱ्याला बघा आपण इथं दीड इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. तर पाहू शकता इथं ह्या बाजूने दीड आणि ह्या बाजूने असा एक कॉर्नर आपण तयार करून घेतलेला आहे आणि वरील बाजूने आपण एक इंचाने मार्किंग करून घ्यायचे आहे आणि हा चौकोन आपण इथं मार्किंग करून घ्यायचा आहे. तर हा सुद्धा वरील भाग आहे, एक इंचानेच मार्किंग करून घेऊन चौकोन भाग आपण मार्किंग करून घ्यायचा आहे आणि हा खालील भाग असल्यामुळे इथं दीड इंचाने मार्किंग करून घ्यायचं. खालील दोन्ही भाग आपण दीड इंचाने मार्किंग केलेले आहेत. तर हे दोन्ही खालील भाग आहेत ते दीड इंचाने मार्किंग केलेले आणि हे वरचे एक इंचाने मार्किंग केलेले आहेत. तर ते कोपरे आपण इथं ह्याप्रमाणे चौकोन कट करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता ह्याप्रमाणे आपण चारही कॉर्नर कटिंग करून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काहीही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हे वरील कॉर्नर आहेत ते एक इंचाने कट केलेले आहेत आणि खालील कॉर्नर हे दीड इंचाने कट केलेले आहेत. तर ह्याप्रमाणे कटिंग करून घेतलेले आहेत चारही कॉर्नर. तर या पिना बाजूला काढून ठेवूयात आणि आता इथं सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर इथं चेन जोडून घ्यायची आहे, ती नंतर जोडणार आहे. तर इथं मार्किंग करून घेऊयात आणि आधी हँडल आपण जोडून घेणार आहे. तर इथे ह्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि सेंटर आपण काढून घ्यायचं आहे. तर इथं सेंटर काढून घेतल्यानंतर आपण इथं ह्या सेंटरपासून दोन्ही बाजूने दोन दोन इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे हँडल जोडण्यासाठी. तर इथं पाहू शकता दोन इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने आणि खालील बाजूने सुद्धा फोल्ड करून पुन्हा इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. ह्याचासुद्धा सेंटर पॉईंट काढून घेऊन सेंटरपासून आपण इथं दोन्ही बाजूने दोन दोन इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर हे मार्किंग आपण वरील मार्किंग आणि खालील मार्किंग हे दोन्ही आपण लाईन आखून घ्यायची आहे. तर आखल्यानंतर आपण इथं सेम त्याच पद्धतीने त्यालासुद्धा मार्किंग करून घ्यायचे आहे आणि वरील बाजूने पुन्हा एक इंचाने खाली अंतर मार्किंग करून घ्यायचं आहे. याप्रमाणे एक एक इंचाने मार्किंग करून झालेलं आहे, पाहू शकता इथं. तर इथं मार्किंग करून झाल्यानंतर आपण इथं नॉट घेतलेली आहे मी. तरी ब्लाऊजांना गळ्यांना आपण जी जोडतो गोल्डन कलरची रेडीमेड not, तीच इथं मी यूज करणार आहे. तर तुम्ही इथं कापडी हँडलसुद्धा जोडून घेऊ शकता. तर मी इथं नॉट जोडलेली आहे ह्याप्रमाणे गोल्डन कलरमध्ये. तर तुम्ही मी जशी नॉट जोडलेली आहे त्याचप्रमाणे इथं हँडल क शिवून घेऊन बघा इथं ते पण जोडून घेऊ शकता. तर याप्रमाणे एक इंच अंतर आपण खालील बाजूनेच इथं दोरी जोडणार आहे. तर जितकं पण हँडल आपल्याला पकडण्यासाठी पाहिजे तितकं आपण इथं एक्स्ट्राचं ठेवायचं आहे आणि ह्याप्रमाणे इथं जोडून घ्यायचं आहे. तर एक इंच अंतर आपण खालील बाजूने इथं शिलाई ही लॉक करून घ्यायची आहे व्यवस्थितपणे आणि दुसऱ्या बाजूला त्याचप्रमाणे इथं थोडीशी एक्स्ट्रा ठेवायची आहे बघा हँडल धरण्यासाठी. तर ह्याप्रमाणे लॉक करून घ्यायचं आहे इकडंसुद्धा दुसऱ्या बाजूला आणि असं हे खाली आपण जशी लाईन आखलेली आहे त्या लाईनवरूनच आपण ही नॉट जोडून घ्यायची आहे. तर याप्रमाणे आपण जोडून घेतलेली आहे. तिथं आपण तुम्ही कापडी नॉट जोडून घेतला तरी चालते. तर याप्रमाणे इतकं मी एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे हँडल धरण्यासाठी. तर ह्याप्रमाणेच मी दुसऱ्या भागाला सुद्धा इथं जोडून घेतलेलं आहे. पाहू शकता इथं दोन्ही भाग आपले तयार झालेले आहेत दोरी जोडून. तर आता इथं बघा काय करायचं आहे. तर इथं मी चेन घेतलेली आहे जोडण्यासाठी. तर जितकी हवी आहे तितकी आपण इथं चेन घेणार आहे. तर इथं इतकी आपल्याला लागणार आहे त्यासाठी इतकी मी कट करून घेतलेली आहे. तर आता इथं रन रनर ओवून घ्यायचं आहे. तर याप्रमाणे मी रनरसुद्धा ओवून घेतलेला आहे. तर असं उलट बाजूने आपण ह्या बाजूने चेन ही जोडून घेणार आहे. तर उलट बाजू वरच्या बाजूने ठेवायचं आणि सरळ बाजू आतील बाजूने ठेवून ह्याप्रमाणे सरळ भागावरती जोडून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काहीही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं चेन बघा आपली जोडून झाल्यानंतर पुन्हा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आतील बाजूने कापड हे खालील बाजूने करायचं आहे आणि वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे आपली दाबटीप देऊन झालेली आहे, पाहू शकता इथं. तर आता दुसरा भाग घ्यायचा आहे आणि तो उलट बाजूने, उलट बाजू वरची आहे आणि ह्या बाजूने सरळ चेनवरती आपण ठेवून बघा व्यवस्थितपणे जोडून घ्यायचं आहे. तर बघा कोणत्या बाजूने मॅनेज होतं त्या बाजूने तुम्ही जोडून घेऊ शकता. तर ह्याप्रमाणे आपण पुन्हा दुसरा भाग पण जोडून घेत आहे. तर रनर बघा थोडं फार इकडं तिकडं करून आपण शिलाई देऊन घ्यायची आहेत. तर इथं ह्याप्रमाणे आपली दुसरी बाजू पण जोडून झालेली आहे. तर आता ते सुद्धा ह्या बाजूने बघा थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे खालील बाजूने आणि पुन्हा इथं दाबटीप देऊन घ्यायची आहे.
तर इथं वरून एक दाबटीप देऊन घ्यायची व्यवस्थित करून आणि इथं दोन्ही भाग आपले जोडून झालेले आहेत चेनला. तर आता ह्याप्रमाणे बघा व्यवस्थित ही आतील भाग व्यवस्थित करून तर या तीनही बाजू आपण शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, ते जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि ह्या व्हिडिओतील थोडंफार काही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्या तीनही बाजू आपण शिलाई देणार आहे. तर ह्या शिलाई देऊन झालेली आहे. तर पुन्हा मी डबल शिलाई देऊन घेणार आहे याच्यावरती. तर इथं शिलाई देऊन झाल्यानंतर आपण ह्याप्रमाणे बघा पकडून दोन्ही कॉर्नर हे शिलाई देऊन घ्यायचे आहेत. तर इथंसुद्धा डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. प्रत्येक आपण जॉईंट करतो ना तिथं आपण डबलच शिलाई देऊन घ्यायची असते. तर दुसरा कॉर्नरसुद्धा ह्याचप्रमाणे पकडून व्यवस्थितपणे डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे पाहू शकता इथं. तर इथं खालील बाजूचे दोन्ही कॉर्नर आपले शिवून झालेले आहेत, पाहू शकता इथं. तर आता वरील दोन कॉर्नर आपण शिवून घेणार आहे. तर ह्याप्रमाणे बघा व्यवस्थित पकडायचं आहे आणि इथून शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं चेनचा भाग आहे थोडासा जाडसर होतो, त्यामुळे व्यवस्थित सावकाशपणे इथं शिलाई देऊन घ्यायची आहे, कारण इथं सुई कट होऊ शकते तुमची, त्यासाठी इथं मी सांगत आहे तुम्हाला. तर ह्याप्रमाणे दुसऱ्या बाजूला सुद्धा त्याचप्रमाणे ठेवून बघा व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं वरील भागसुद्धा दोन्ही शिलाई देऊन झालेले आहेत. तर इथं वाढीव भाग हा कट करून घ्यायचा आहे चेनचा. तर इथं कट करून झाल्यानंतर बघू शकता इथं आणि इथं बॉटमचं सुद्धा आपला तयार झालेला आहे आणि वरचा भागसुद्धा ह्याप्रमाणे मी शिलाई देऊन घेतलेली आहे. तर आता चेन आपण ओपन करून बघा हा परतून घ्यायचा आहे पूर्णपणे, आतील भाग पूर्णपणे बाहेर काढून उलटवून सरळ करून घ्यायचा आहे. तर ह्याप्रमाणे कोपरे बघा व्यवस्थित शिलाई दिलेली आहे, व्यवस्थित सरळ करून घ्यायचे आहेत. आणि ह्याप्रमाणे आपली तर इथं छोटीशी हँडल पर्स खूप सुंदर अशी तयार शिवून तयार झालेली आहे. तर तुम्ही मकर संक्रांतीला हळदी कुंकू वाण म्हणून गिफ्ट म्हणून देऊ शकता. तर याप्रमाणे मी खूप सुंदर अशी साध्या सोप्या पद्धतीने शिवून दाखवलेली आहे. तर असं हातामध्ये तुम्ही कॅरी पण करू शकता आणि ह्याप्रमाणे आतील भागसुद्धा बघू शकता. इथं आपलं भरपूर इथं सामान यामध्ये ठेवू शकतो.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं मी दोरी अटॅच केलेली आहे, तिथं तुम्ही कापडी हँडल शिवून तिथं अटॅच करू शकता. तर ह्याप्रमाणे आपली बॅग ही तयार झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thank you, धन्यवाद.